तुमच्या आयुष्यामध्ये जर काही व्यक्तींनी नकारात्मक ऊर्जा आणली असेल किंवा काही लोकांची आपण म्हणतो दृष्टी वाईट असते किंवा वाईट विचार करतात ते तुमच्याबद्दल, तर जी तुमची कुलस्वामिनी आहे, तुमचे आराध्य दैवत आहेत, ज्यांचा तुमचा ज्यांच्यावर विश्वास आहे, जे तुमचे श्रद्धास्थान आहे, तर ते त्यांना त्यांच्या कर्माची काय फळं देत आहेत ते आपण पाहूयात. ज्यांनी तुमच्या आयुष्यात नकारात्मकता आणली किंवा ज्यांच्यामुळे तुमच्या आयुष्यात काही संकटं आलेली आहेत, आत्ता काही चांगली परिस्थिती चाललेली नाही, त्यांच्या आयुष्यात आत्ता त्यांच्या कर्माचं फळ त्यांना काय मिळतं हे आपण या रीडिंगमध्ये पाहणार आहोत. रीडिंग हे सगळ्यांसाठी असतं, कुठल्याही स्पेसिफिक व्यक्तीसाठी रीडिंग नाही आहे हे. त्याच्यामुळे हे रीडिंग तुमच्यासाठी आहे की नाही ते तुम्हाला मॅच होतं आहे का तुम्ही नक्की बघा. काही जणांना पूर्ण मॅच होईल, काही जणांना थोडेफार त्यातलं काही असं वाटेल की हो, ही एनर्जी आहे आत्ता माझ्यात, ही लोकं आहेत माझ्या आसपास, आणि काहींना असं वाटेल की हे बिलकुलच ही एनर्जी किंवा ही ऊर्जा माझी नाही आहे. तर ज्यांना असं वाटत असेल त्यांनी हे रीडिंग स्किप करा. पाहूयात आपण कुलस्वामींनी त्यांना काय फळ देत आहेत. तर पहिले दोन कार्ड्स निघालेले आहेत. तर पहिलं कार्ड्स असं आहे की तुमच्या कामाच्या बाबतीमध्ये त्या लोकांनी अडथळे आणलेले आहेत, खूप सारे अडथळे. तुमच्यासमोर संधी आहे, तुमच्या हातात कामं आहेत, तुम्ही जे काम करता किंवा ज्या संधी तुमच्यासमोर येतात ती कुठल्या तरी प्रकारे किंवा काहीतरी अडथळे आणून ते थांबवायचं, ते तुमच्यापर्यंत येऊन द्यायचं नाही, तुमचं काम व्यवस्थित करून द्यायचं नाही, असं काहीतरी काही लोकांनी केलेलं आहे तुमच्या बाबतीमध्ये. आणि तुम्ही त्यावेळेस फक्त असा विचार करता की माझ्या हातात एवढी कामं आहेत, मी एवढी कामं करतोय किंवा करतीये, माझ्याकडे एवढ्या संधी येत आहेत. तुम्ही खूप त्याचा विचार करता, खूप लांबवर विचार करता की नक्की काय झालंय, अशी कुठली गोष्ट झाली, काय चुकलंय माझ्या हातून, त्या गोष्टींचा तुम्ही विचार करताय, त्याचं उत्तर मात्र तुम्हाला मिळत नाहीये. तसंच तुमच्या कुटुंबामध्ये, तुमच्या फॅमिलीमध्ये सुद्धा आत्ता थोडेसे ताणतणाव कदाचित चालले असेल त्या व्यक्तीमुळे, ती पण एक एनर्जी आहे. कार्ड्स बघूयात, कार्ड्स येत आहेत. व्हील ऑफ फॉर्च्यून, रिटर्न उलट आलं होतं हे कार्ड. सिक्स ऑफ कप्स. अजून काय एनर्जी आपण पाहूयात, पण नक्कीच अशी ऊर्जा आहे. मग त्या व्यक्तींनी तुमच्या आयुष्यामध्ये काय काय केले ते पाहण्याचा नक्की प्रयत्न करूयात. The tower. हो, अशा काही व्यक्ती आहेत की ज्यांच्यामुळे तुमच्या आयुष्यात खूप भांडणं, वादविवाद. Knight of Pentacles, King of Swords, the Devil, Ten of Swords, Six of Pentacles, Strength. आई कुलस्वामिनी स्वतः तुमच्या बरोबर आहेत. कुलदैवत आई कुलस्वामिनी, ब्रह्मांड हे संपूर्ण दैवी शक्ती ती स्वतः तुमच्या बरोबर आहे. तर आजचं रीडिंग असं आहे की काय म्हणजे तुमच्या आयुष्यात जी ही नकारात्मक ऊर्जा तर नक्कीच आणलेली आहे. डेव्हिलचं कार्ड आहे, थंडर बोल्टचं कार्ड आहे. तुमच्या फॅमिलीमध्ये आपण असं म्हणतो ना की कधी कधी काय होतं की फॅमिली मेंबर्स जे असतात, म्हणजे आपल्या कुटुंबातीलच, आपल्या परिवारातील लोक, तर त्या लोकांमध्ये काही कारणास्तव मतभेद होत राहतात, सारखेच मतभेद होतात, कोणाचेच विचार कोणाला पटत नाहीत किंवा नीट एकमेकांशी संवाद होत नाहीत. छोट्या छोट्या गोष्टींवरून वादविवाद होतात. त्यावेळेस कधीतरी असं वाटतं की काय चाललंय हे नक्की कुटुंबामध्ये किंवा परिवारामध्ये. तर अशी ही परिस्थिती त्यांनी तुमच्यावर आणली आहे. नक्कीच तुमच्या एखादी जवळची व्यक्ती किंवा तुमच्या कुटुंबातील व्यक्तीसुद्धा असू शकते ही, पण अशी कुठली तरी जवळची व्यक्ती आहे की ज्या व्यक्तीला तुमच्या कुटुंबातील, तुमच्या परिवारामध्ये काय चाललंय, तुमच्या कुटुंबामध्ये काय चाललंय हे सगळं त्या व्यक्तीला इत्यंभूत माहिती असतं. अशी व्यक्ती आहे ती आणि त्या व्यक्तीचा फक्त की काय करता येईल आणि मग त्याच्यामुळे ती भांडणं कदाचित काही जणांच्या बाबतीत असं होऊ शकतं की ती भांडणं इतकी टोकाला गेलेली आहे त्यावेळेस की त्यावेळेस तुम्हाला असं वाटू शकतं की माझा हा परिवार आता तुटतोय का काय, हे संपलंय का सगळं. इतक्या टोकाला जाऊन इतकी नकारात्मक ऊर्जा तुमच्या घरामध्ये आणि फॅमिलीमध्ये दिलेली आहे. खूप स्ट्रॉंग एनर्जी आहे फॅमिलीच्या बाबतीत पण आहे आणि कामाच्या बाबतीत सुद्धा इथं मला दिसते. तुमच्या कामामध्ये पण काही. आणि एक आपण म्हणतो की असंही होऊ शकतं, डेव्हिल म्हणजे थोडंसं काळी जादू ज्याला आपण नकारात्मक म्हणतो करणे, थोडेसे असले प्रकार केलेले आहेत की तुमचं जे काम आहे, ज्या कामातून तुम्हाला आर्थिक भरभराट तुमची होते, तुमची समृद्धी, तुमची वाढ, तुमची नावलौकिकता, कदाचित हे पण त्या व्यक्तीला बघवत नाही. त्यामध्येही तिने काही अडथळे आणलेले आहेत. एक प्रकारची थांबवलेली, स्टक केलेली भूमिका आहे तुमच्या हातात. म्हणजे असं झालेलं आहे की जे काही तुम्ही काम चालू केलेलं आहे, तुमचा बिझनेस चालू केलेला आहे, तुमचं तुम्ही बिझनेससाठी म्हणा किंवा घरासाठी सुद्धा कर्ज काढलेलं असू शकतं. तुम्ही तुमच्या घरासाठी कर्ज काढलेलं आहे, बिझनेससाठी कर्ज काढलेलं आहे, व्याजाने पैसा काढलेला आहे आणि तुम्ही ते तुमच्या कामातून एक तर त्या कर्जातून पण तुम्हाला मोकळं व्हायचंय, परत तुमच्या खांद्यावर जबाबदारी आहेत, तुमच्या कुटुंबाच्या तुम्हाला जबाबदाऱ्या आहेत, कर्तव्य आहेत, तीही कर्तव्य तुम्हाला पार पाडायची आहेत. अशा परिस्थितीमध्ये असं काही मी म्हटलं ना की काळी जादू आणि ती एक व्यक्ती म्हणजे खूप वाईट भावना आहे. एक तर म्हणजे स्टक की तुम्ही तुमच्या आयुष्यात पूर्ण थांबावं, पूर्ण तुमचं आयुष्य थांबून जावं, तिला तुमचा सुखी परिवार बघवत नाहीये किंवा तिला तुमची भरभराट झालेली बघवत नाहीये, पैशांच्या बाबतीत भरभराट झालेली बघवत नाहीये, ते काम बघवत नाहीये. त्याच्यामुळे बऱ्याचशा नकारात्मक ऊर्जा त्या व्यक्तीनी तुमच्यामध्ये सोडलेल्या आहेत, तुमच्या आयुष्यामध्ये सोडलेल्या आहेत की अशा घटना तुमच्या आयुष्यात घडून गेलेल्या आहेत. एक असा काळ होता की थोडंसं हो होता असं मी सांगते. काही जणांच्याच बाबतीत असं असू शकेल की अजूनही तुम्ही त्याच एनर्जीमध्ये आहात की कळत नाहीये नेमकं इतकं नेमकं काय झालंय, की का असं झालंय की माझ्या घरामधलं वातावरण सुद्धा चांगलं नाही, माझ्या कामाच्या ठिकाणी पण माझं काही चांगलं चाललेलं नाहीये, तर असं का होतंय, अशी भावना, अशी वेळ त्यांनी तुमच्यावर आणलेली आहे. आणि हो, एखादी वयोवृद्ध स्त्री, जास्त करून तर वयोवृद्ध पण आहे, पण असं थोडंसं स्त्री व्यक्तिमत्व असं आहे की त्यांनी ती नकारात्मक ऊर्जा तुमच्या आयुष्यामध्ये आणलेली आहे. त्याच्या मागची भावना अजिबातच चांगली नाही की यांना पैशाची अडचण भासावी, सगळ्या बाबतीत तुम्हाला कसं खाली खेचता येईल एवढंच केलेलं आहे. पण आत्ताचं व्हील ऑफ फॉर्च्यून अतिशय सुंदर कार्ड आहे. त्या परिस्थितीमुळे काय झालंय की गेलेला आहात तुम्ही, त्या अडचणीतून गेलेला आहात. तुमच्या घरामध्ये आपण म्हणतो ना की खूप असं नकारात्मक वातावरण असतं, त्याही कठीण परिस्थितीतून तुम्ही गेलेला आहात. पण शेवटी हे कालचक्र आहे. मी जसं म्हणाले की कर्माचं फळ प्रत्येक व्यक्तीला मिळतंच मिळतं, तिथे न्याय हा होतोच. ब्रह्मांड स्वतः कुलदैवत तुमच्या बरोबर आहे, ते तुम्हाला न्याय देतंय. आता हे कालचक्र पूर्णतः फिरलेलं आहे. या परिस्थितीमुळे काय झालेलं आहे की तुम्हाला खूप सारा अनुभव आलेला आहे, तुम्हाला लोक कळलेली आहेत, नक्की कोणती व्यक्ती काय आहे, कशी आहे याचं ज्ञान तुम्हाला आलेलं आहे. या अवघड काळातून जात असताना खूप सारं ज्ञान तुम्हाला आलेलं आहे, खूप तुम्हाला माहिती मिळाली. एंजल्स तुम्हाला दाखवून देतात तुमची परिस्थिती, हे जग काय आहे ते त्यांनी तुम्हाला दाखवून दिले. एक प्रकारचं स्ट्रॉंग व्यक्तिमत्व त्यांनी तुमचं केलेलं आहे. आणि मी जसं म्हटलं की हे कालचक्र फिरतंय. आत्ताचं आपलं रिडिंग असं आहे की ज्या व्यक्तींनी तुमच्या आयुष्यात असे काळे जादू म्हणा किंवा नकारात्मकता आणि थंडरबोल्ट तुमच्या फॅमिली लाईफ त्यांनी पूर्ण डिस्टर्ब करून टाकली. अशा व्यक्तींना त्यांच्या कर्माचं फळ काय मिळतंय? तर अशा व्यक्तींची रात्रीची झोप उडालेली आहे अक्षरशः. म्हणजे त्यांना प्रत्येक क्षण आणि क्षण त्यांच्या कर्माचं त्यांना जाणीव करून दिल्या जाते की तू काय केलेलं आहेस. जितके कष्ट त्यांनी तुम्हाला दिलेले आहेत त्याच्यापेक्षा कितीतरी जास्त पटीने, कितीतरी जास्त गुणांनी त्यांना आता आर्थिक नुकसान होत आहे त्यांचं. त्यांच्या बाबतीत आता खूप आर्थिक नुकसान आहे. त्यांचं आयुष्य पण एकदम असं खूप आपण जखमी, म्हणजे सगळीकडून वार होतात. जसं तुम्ही व्यवसायाच्या बाबतीत तुम्हाला त्यांनी स्टक केलं, तुमच्या कुटुंबामध्ये अस्थैर्य आणण्याचा प्रयत्न केलं, त्यांच्या बाबतीत सगळीकडून चारी बाजूंनी नाही तर अष्टदिशांनी त्यांच्या आयुष्यामध्ये आत्ता अडथळे आहेत. जिथे जाईल तिथे त्यांना फक्त मनस्ताप, अपमान आणि थोडंसं आपण म्हणतो की फसवणूक त्यांची एक प्रकारची, की जे त्यांना पाहिजे होतं किंवा जो त्यांनी विचार केला होता त्याच्या पूर्णतः उलटी परिस्थिती आत्ता त्यांच्या आयुष्यामध्ये चालू आहे. आणि पैशाच्या बाबतीत म्हणजे जितकी डाऊन परिस्थिती त्यांनी आता वेळ तुमच्यावर आणली होती त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त ते रुपया रुपयाला आपण म्हणतो ना की एखादा माणूस खूप रुपयासाठी खूप मोहताज होऊन जातं, त्याला मिळत नाही ते. तुम्हाला कर्ज तरी मिळालं असेल, त्यांना तर आता कोणी कर्जसुद्धा देत नाही. खूप स्ट्रॉंग एनर्जी आहे ही. खूप वाईट असतं बरं का हे. म्हणजे मी कुठल्याही व्यक्तीला नावं ठेवत नाही, पण काही व्यक्तिमत्व असतात अशी की मी नेहमी सांगत असे, अनुभव रोज बरेच जणांच्या बाबतीतून येतात ज्यांचं प्रेडिक्शन मी बघते किंवा कार्ड रिडिंग. चांगली नसते ही गोष्ट. ज्या वेळेस ब्रह्मांड स्वतः न्याय करतो, हो, निसर्ग प्रत्येकाच्या बाबतीत न्याय करत असतो, प्रत्येकाच्या बाबतीत जे तुमचं कर्म आहे तसंच तुम्हाला फळ मिळतं. जास्त करून खूप स्ट्रॉंग एनर्जी आपल्याला शनी महाराजांची दिसते. येस, शनी महाराजांची एनर्जी, आणि ही एनर्जी इतकी स्ट्रॉंग असते, खूप स्ट्रॉंग एनर्जी असते ही. तुम्ही जर त्यांच्या काही कथा किंवा काही गोष्टी त्यांच्या घडलेल्या ऐकत असाल तर जरूर ऐका. ती जेव्हाळेस लाठी बसते, कुलदैवत ज्या वेळेस तुमचं अति बघतं की नाही, की हे काय चाललंय, माझ्या भक्तावर ही काय संकट येत आहेत, काय चाललंय, तो जो प्रहार होतो आणि मग त्यावेळेस तिथे जो न्याय होतो तो खूप जबरदस्त न्याय होतो.
न्याय असा होणार की एक तर तुमच्या फॅमिलीमधले हळूहळू आता वादविवाद थोडेसे संपून जातील, कलह संपून जातील. कुलदैवत, तुमचं व्यक्तिमत्व ज्या अवघड परिस्थितीतून या तुमच्यावर जी परिस्थिती आणली होती या अवघड परिस्थितीत तुम्ही बाहेर पडलाय, तुम्ही इतके स्ट्रॉंग झाले ना, तुम्हाला दिसत असेल म्हणजे जसं काय एखाद्या सिंहाच्या जबड्यात हात घालून सुद्धा काढण्याची ताकद, म्हणजे विचार करा की ते व्यक्तिमत्व किती स्ट्रॉंग असेल. जर सिंह फक्त या नावाने एखाद्याच्या अंगावर शहारा येतो, पण एखादी व्यक्ती त्या सिंहाच्या तोंडात हात घालून जर काढत असेल तर तिचं व्यक्तिमत्व किती स्ट्रॉंग झालं असेल. असे तुम्ही आता स्ट्रॉंग झालाय, खूप स्ट्रॉंग झालाय. आणि जर नीट पाहिल्यावरती तर एंजल्स, ब्रह्मांड, ही शक्ती, ही दैवी शक्ती, ही ही अशी ताकद असते की या ताकदीच्या पुढे आणि या शक्तीच्या पुढं काहीही चालत नाही. तुम्ही किती पण काळी जादू करा, तुम्ही कितीही नकारात्मक एनर्जी आला, अशी कोणतीही ऊर्जा येऊ दे, तुमच्यावर त्याचा काहीही परिणाम होत नाही. तुमचं आयुष्य खूप फास्ट जातं पुढं, खूप वेगाने, अतिशय वेगाने तुम्ही पुढे जातात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी जसं तुम्हाला म्हटलं की ज्या लोकांनी नकारात्मक ऊर्जा तुमच्या आयुष्यात सोडली आहे त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त की तुमचाही विश्वास बसणार नाही आणि त्यांना तर कळणारच नाही की त्यांच्या आयुष्यात काय चाललंय. इतकं प्रचंड वेगाने त्यांचा कर्मा त्यांच्याकडेच परत रिफ्लेक्ट होतोय. तो तो त्यांचाच कर्म आहे जो त्यांच्याकडे रिफ्लेक्ट होतोय. आणि जो तुमचा कर्म आहे की याही अवघड परिस्थितीतून तुम्ही तुमच्या कुलदैवतेला विसरला नाहीत, तुम्ही तुमच्या आराध्य दैवताला विसरला नाहीत. तुम्ही मनोमन अक्षरशः त्यांचं धन्यवादच, आभारच मानलेले आहे. तुम्ही त्यांना नमस्कार करून त्यांचे आशीर्वाद घेऊन एकदम स्ट्रॉंग व्यक्तिमत्वाने, विश्वासाने, स्वतःवर विश्वास ठेवून, ब्रह्मांडावर विश्वास ठेवून, त्या कुलदैवेवर विश्वास ठेवून, कुलदैवतेवर विश्वास ठेवून तुम्ही पुढे चालत राहिलात. त्याच्यामुळे या स्पीडने तुमची प्रगती आता खूप सुंदर होणार आहे. अतिशय सुंदर कार्ड आहे, पूर्ण कालचक्र फिरलेलं आहे. जर काहींचं आत्ता तुमच्या डोक्यावर कर्ज असेल तर तुमच्या डोक्यावरचं कर्जसुद्धा हळूहळू थोडंसं नील होत जाईल. एखादी पास्ट लाईफमधली अशी व्यक्ती आहे तुमच्याच आयुष्यातली, तुमच्याच माहितीतली, की जे तुमचं भलंच म्हणजे की तुमचं चांगलं व्हावं, अशा व्यक्तीच्या सहाय्याने तुम्ही नक्कीच या परिस्थितीतून पूर्णतः बाहेर येणार आहात.
तुमचं परत खूप छान म्हणजे सगळी समृद्धी, पैसा, ज्या ज्या गोष्टी तुम्ही गमावलेल्या आहेत किंवा ज्या ज्या गोष्टी गेलेल्या आहेत, आपण म्हणतो की शांतता गेलेली आहे, एक प्रकारचं स्थैर्य गेलेलं आहे, थोडंसं विस्कटलेली अवस्था, तर ते सगळं पुन्हा तुम्हाला कितीतरी जास्त पटीने तुम्हाला मिळणार आहे. अतिशय सुंदर, इतकी स्ट्रॉंग एनर्जी आहे ही, सगळं तुम्हाला मिळणार आहे. मल्टिप्लाय होऊन जितकं घेतलंय त्याच्या कितीतरी पटीने जास्त तुम्हाला ते परत मिळणार आहे. एकदम सुंदर एनर्जी. आणि ज्या व्यक्तींनी अशा एनर्जीला तुम्हाला आणलेलं आहे तर त्या व्यक्तींना अशी वेळ येणार आहे की त्यांना मदत करायला सुद्धा कोणी तयार होणार नाहीये. आत्ताच्या कार्ड्सवरून असं दिसतंय की खूप ते एखाद्याच्या हातापाया पडून की मदत मागतायत. आत्ताची त्यांची वेळ अशी आहे की सगळं सगळं संपलेलं आहे, काहीच कुठंच त्यांना हेच दिसत नाही, मार्गच दिसत नाही की ह्याच्यातून कसं बाहेर पडावं. ते मदत मागतायत लोकांना आणि पैशाच्या बाबतीत तर खूपच त्यांचं नुकसान झालेलं आहे, पण आत्ता त्यांना पैशाची मदत सुद्धा मिळत नाहीये. लोक त्यांना आत्ता मदत करायला सुद्धा तयार नाहीत. ज्या वेळेस निसर्गाचं कालचक्र फिरतं त्यावेळेस म्हणजे त्याचा तुम्ही विचारही करू शकत नाही असं कालचक्र फिरतं ते. खूप स्ट्रॉंग तुमच्या बाबतीत अतिशय सुंदर एनर्जी आलेली आहे, खूप स्ट्रॉंग एनर्जी आलेली आहे. आणि ज्यांनी तुमच्यावर अशी वेळ आणली होती तर ॲक्च्युली असं रीडिंग करताना चांगलं नाही वाटत, पण आहे तो त्यांचा कर्म आहे, तो त्यांचाच कर्म आहे, त्याला आपण काहीच करू शकत नाही. प्रत्येकजण आपापल्या आयुष्यामध्ये तीच मुवमेंट आणतो जे त्यांनी पेरलेलं असतं. क्वीन ऑफ कप्स, तोच कर्म आहे. असं बघताय आत्ता असं झालंय की त्यांच्या हातात सगळं काही असून सुद्धा आपण म्हणतोय एखाद्याचं नाव आहे, प्रतिष्ठा आहे, सत्ता आहे त्याच्या हातात, पण तरी सुद्धा ती व्यक्ती काहीही करू शकत नाही, काहीच करू शकत नाही. ती फक्त दुसऱ्यांना आर्जव करते, त्यांच्या पाया पडून अक्षरशः इतके हातबल झालेले आहेत ते की त्यांना आता या परिस्थितीमध्ये त्यांना मदतही मिळत नाहीये. आणि खरंच खूप स्ट्रॉंग ज्या व्यक्ती हे रीडिंग बघत असताल दरवेळेस आपल्या कुलदैवत, ज्या ज्या वेळेस मी त्यांचं नाव घेऊन रीडिंग करते त्या त्या वेळेस आपली कुलदेवी या रीडिंगमध्ये येतेच येते. त्यांचा इतकी साथ आहे तुम्हाला, इतके शुभाशीर्वाद आहेत तुमच्यावर, इतकी तुमच्या डोक्यावर काय म्हणतो आपण त्यांची कृपादृष्टी आहे, तुमचा शुभाशीर्वाद आहे, त्याच्यामुळे अजिबात काळजी करू नका. आणि जे व्यक्तिमत्व म्हटलं होतं की मी नकारात्मक व्यक्तिमत्व, तर त्यांना खूप स्ट्रॉंगली ते त्याचा कर्माचं फळ आत्ता त्यांना मिळतंय.
तुम्ही कदाचित त्या वाईट वेळेतून बाहेरही आलात, तुम्ही कर्जाने पैसे घेतले, पुन्हा स्ट्रॉंग उभे राहिलात. स्वतः कुलदैवत ब्रह्मांड तुमच्या बरोबर आहे, त्यांच्याबरोबर तर कोणीच नाही. प्रत्येकाने आपण म्हणतो ना, तोंड फिरवलंय आता त्यांच्याकडून. कुलदैवत काय सांगतायत बघूया, त्याच्यावर आपण त्यांचं पण या परिस्थितीत मार्गदर्शन घेऊयात. तुमची खूपच सुंदर एनर्जी आली आता या कार्डमधून. खूप छान चाललंय. हे कालचक्र पूर्ण फिरलेलं आहे आणि हे कार्ड तर अतिशय सुंदर आहे की जेवढ्या संधी तुमच्या हातातून गेल्या तुम्हाला असं वाटलंय, पण नाही, तुमच्या हातात बरंच काही अजून आहे. काही जणांचे प्रवास सुद्धा संभवतात. रीडिंगमधून आलेलं आहे की काही जणांचे प्रवास सुद्धा संभवत आहेत. तुम्हाला काही संधी येऊन तुम्ही प्रवासाला जाऊ शकता. खूप छान संधी आहे तुमच्या पुढे, भरभराट आहे. आणि ज्या लोकांनी तुम्हाला याच्यावर आणलंय त्यांचा प्रवास खूप नकारात्मकतेने, खूप अतिशय नुकसान आणि थोडंसं तळागाळाकडे ज्याला आपण म्हणतो असा त्यांचा प्रवास चालू झालेला आहे. ऑलरेडी चालू झालेला आहे त्यांचा प्रवास त्या दिशेने. Don't stop, अजिबात थांबू नका. कुठलीही परिस्थिती असेल, कुलदैवत सांगतात कोणतीही परिस्थिती असू दे, ते स्वतः तुम्हाला मार्गदर्शन करतायत, ते स्वतः तुमच्या बरोबर आहेत, त्यांची नजर आहे तुमच्यावर. ते तुम्हाला सांगतायत अजिबात थांबायचं नाही, कुठल्याच परिस्थितीत थांबायचं नाही. त्यांची ताकद, त्यांची काय म्हणतात, त्यांचे आशीर्वाद आहे. The situation will improve. ही परिस्थिती नक्की सुधारणार आहे, त्याच्यामुळे अजिबात थांबू नका. Ask for help from others. त्यांनी अशा काही व्यक्ती तुमच्या आयुष्यामध्ये पाठवत आहेत किंवा पाठवलेल्या आहेत की ज्या व्यक्ती तुम्हाला याच्यामधून बाहेर काढतील. आत्ताच असं कार्ड आलेलं आहे, मी तुम्हाला सांगितलेलं आहे, एखादी पास्ट लाईफमधली तुमच्याच ओळखीतली अशी व्यक्ती तुमच्या आयुष्यात येणार आहे किंवा कदाचित आलेलीही असेल किंवा नक्की येईल, की तीच तुम्हाला जे तुम्ही गमावलेलं आहे, ज्या लोकांनी तुम्हाला या एनर्जीमध्ये टाकले आहे, तीच तुम्हाला मिळवून देणार आहे सगळं काही. खूप सारी समृद्धी, तुमची शांतता, सगळं संपत्ती आणि तुमचं घर, कुटुंब, खूप छान एनर्जी आहे फॅमिलीच्या बाबतीत. ते म्हटलं ना, ते अशी स्वतः ब्रह्मांड, कुलदैवत असे लोक तुमच्या आयुष्यात ते पाठवतायत. रिकव्हरी, येस. हे करा, मेडिटेशन करा, तुमच्यामध्ये खूप छान बदल येतात. इन the near future येणारं भविष्य, तुमचं भवितव्य अतिशय सुंदर आहे. Look for signs. मी सारखं सांगते, आत्ताची एनर्जी इतकी छान आहे. एंजल्स स्वतः तुमच्या कुलदैवत स्वतः तुमच्याबरोबर आहेत, त्यांचे आशीर्वाद तुमच्यावर आहे, त्यांची नजर आहे तुमच्यावर, त्यांची कृपादृष्टी तुमच्यावर आहे. खूपच अतिशय अप्रतिम एनर्जी आहे. आज मंगळवार आहे, देवीचा आशीर्वाद खूपच छान. जे काही तुमची कुठलीही देवी असू दे, आई महालक्ष्मी असू दे, आई अंबाबाई, तुळजाभवानी माता, रेणुका माता, जी कुठली देवी तुमची आहे, कुलदैवत तुमचं आहे, त्यांची तुमच्यावर खूप स्ट्रॉंग एनर्जी आहे ती आत्ताची. आणि ते असं सांगते की अजिबात नाही, तुझं जे म्हणतो ना आपण की कालचक्र, मी सारखे शब्द वापरत असते, ते कालचक्र असतं, प्रत्येकाला त्याच्यातून जावंच लागतं, त्याचा हिशोब, त्याच्या कर्माचा हिशोब त्याला द्यावाच लागतो. हे कालचक्र पूर्ण फिरलेलं आहे, अतिशय स्ट्रॉंग. ते म्हणतात मी तुला मार्ग दाखवतोय, मी स्वतः तुझ्याबरोबर आहे. त्यांनी स्वतः दिवा दाखवून तुम्हाला दिशा दाखवतायत, तुम्हाला मार्ग दाखवतायत. चल तू या मार्गाने पुढे चालत राहा, अजिबात थांबायचं नाही, नो, अजिबात असं नुसतं बघत बसायचं नाही, नुसतंच विचार करायचा नाही. ज्या गोष्टी घडलेल्या आहेत, ज्या नकारात्मक विचार आहेत त्यांचा तर अजिबात विचार करू नका. ज्या व्यक्ती तशा आहेत त्या व्यक्तींचा विचार करू नका. आपण काहीच करू शकत नाही, तुम्ही काहीच करू शकत नाही. त्या व्यक्तींनी त्यांच्या कर्माने त्यांचं आयुष्य ओढवून घेतलेलं आहे. तुमच्या आयुष्यात ज्या घटना घडून गेल्या तुम्ही त्याचाही विचार करू नका, त्याही व्यक्तींचा विचार करू नका. तुमच्या समोर अतिशय सुंदर असं की जे स्वप्नांच्या पलीकडचं आहे असं आपण म्हणूयात, अशी छान गोष्ट तुमची वाट पाहत आहे. एंजल्स तुम्हाला रस्ता दाखवतायत, त्या रस्त्याने तुम्हाला चालत जायचंय. कुलस्वामिनी, कुलदैवत तुमच्या बरोबर आहे, त्यांचे आशीर्वाद तुमच्या बरोबर आहेत. फक्त ते दिशा दाखवतायत, त्याप्रमाणे चालत राहा, छान रस्त्याने चालत राहा. एकदम अप्रतिम एनर्जी आहे. आई जगदंब्याचे अगदी मनापासून आभार मानते. खूप छान एनर्जी आहे. आणि जे मी म्हटलं की नकारात्मक एनर्जी त्याला काहीच करू शकत नाही. या प्रेडिक्शनमधून मी कुठलीही नकारात्मक ऊर्जा देत नाहीये. मी जसं सांगते, प्रत्येकाच्या कर्माचं फळ आहे. चांगलं कर्म केलं तर चांगलंच फळ मिळणार. थोडंसं आपल्याला वाटतं की उशिरा मिळतंय, पण ते मिळणार. आणि जर तुम्ही वाईटच कर्म करत असाल, जर तुम्ही एखाद्याच्या आयुष्यामध्ये, त्याच्या संसारामध्ये किंवा त्याच्या कुटुंबामध्ये जर तुम्ही मतभेद करत असाल, तुम्ही ते जर कुटुंबच तोडायचा प्रयत्न करत असाल, त्याच्यावर इतकी आर्थिक म्हणजे आर्थिक आघात त्या व्यक्तींवर, म्हणजे इतकं वाईट जर कोणी कुठल्या व्यक्ती कुठल्या दुसऱ्या व्यक्तींचा जर विचार करत असेल तर त्यांच्याबरोबर काय घडणार आहे, तर तेच कर्म त्यांच्याकडे फिरून येत आहे. अजिबात विचार करू नका त्या गोष्टीचा. आई कुलस्वामिनीची, कुलदैवतेची मी अतिशय आभारी आहे. खूप खूप धन्यवाद आई.
आई जगदंबेचे आशीर्वाद आहेत, कुलस्वामिनीचे आशीर्वाद आहेत आणि खूप छान त्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे की या परिस्थिती अजिबात तू घाबरू नको. हे कालचक्र पूर्ण फिरलेलं आहे. तू फक्त तुझा विचार कर, तुझ्या कामांचा विचार कर, ते काही मार्ग दाखवत आहेत त्या मार्गाने चालत राहा, बास. अतिशय सुंदर. या एनर्जीमधून आत्ता जर कोण जात असेल, ही एनर्जी तुमच्याबरोबर मॅच होत असेल तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. धन्यवाद.